वर्षभर साठवून ठेवण्यासाठी जर तुम्हाला उपवासाचे पळी पापड बनवायचे असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. उपवासाचे हे पळी पापड चवीला खूप मस्त लागतात आणि एवढे खुसखुशीत होतात ना की जिभेवर ठेवताच विरघळून जातात. बनवणे अगदी साधे सोपे आहे, कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये तयार होतात. आणि आपण या व्हिडिओमध्ये पाण्याच्या योग्य प्रमाणासहित हे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. आणि हा पापड तुम्ही बघू शकता अगदी काचेसारखा पारदर्शक झालेला आहे. अतिशय पातळ होतो हा पापड आणि खुसखुशीत होतो. बघू शकता काय मस्त पापड तयार झालेला आहे. उपवासाच्या पापडची ही रेसिपी परफेक्ट बनवण्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा मी रात्रभर भिजत घातलेला होता. तुम्हाला रात्रभर भिजत घालण्याची आठवण राहिलेली नसेल तर हा साबुदाणा तुम्ही 3 ते 4 तासासाठी सुद्धा भिजत घालू शकता. आता हे प्रमाण मी मेजरिंग कपने मोजून घेते आहे. हलकासा दाब देऊन भरून घ्यायचं, खूप जास्त दाबून दाबून भरायचा नाही. तर या कपनी मोजून मी 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही हे प्रमाण वाटी किंवा एखाद्या कटोरीने मोजून घेऊ शकता, पण पाण्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला त्याच वाटीने आणि त्याच कटोरीने मोजून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. आता हा साबुदाणा मी मिक्सरला घातलेला आहे. यामध्ये आता आपल्याला त्याच कपनी मोजून पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 कप पाणी घालून हा साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. फिरवल्यानंतर थोडे साबुदाण्याचे कण उरलेले होते म्हणून मी यामध्ये अजून त्याच कपनी मोजून पाणी घालते आहे. तर हे उरलेलं पाणी आहे ते आपण नंतर वापरणार आहोत. तर सुरुवातीला मी इथे 1.5 कप पाणी घालून हा साबुदाणा वाटून घेते आहे. तर परत एकदा हा साबुदाणा मी अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे. बघू शकता पेस्ट तयार झालेली आहे. आता 2 कप साबुदाण्यासाठी मी 4 कच्च्या बटाट्यांचा वापर करते आहे, म्हणजे 1 कपसाठी आपल्याला 2 बटाटे वापरायचे आहे. तर सर्वात आधी हा कच्चा बटाटा मी सोलून घेते आहे. तर कच्च्या बटाट्यापासून पळी पापड बनवायचे असो की चिप्स बनवायचे असो, खूप काळजी घ्यावी लागते. कच्च्या बटाट्याचा हवेशी संपर्क आला की बटाटा लगेच काळा पडतो, लाल होतो आणि मग जेव्हा आपण यापासून पळी पापड बनवतो ना, ते सुद्धा तळल्यानंतर लाल होतात आणि चवीलाही कडवट लागतात. त्यामुळे बटाटा सोलून घेतल्यानंतर पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा, हवेशी संपर्क येऊ द्यायचा नाही, ज्यामुळे बटाटा लाल होणार नाही, यापासून तळलेले पापड लाल होणार नाही आणि चवीलाही पापड कडवट लागणार नाही. इथे मी तुम्हाला कच्चा बटाटा आणि साबुदाण्यापासून जे पळी पापड बनवल्या जातात ना, त्याच्या छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या टिप्स सांगते आहे. एक एक स्टेप खूप महत्त्वाची आहे. कुठलीही एखादी स्टेप जर तुम्ही मिस केली ना, तर पापड लालही होतील आणि चवीलाही कडवट लागतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता एक एक स्टेप लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी जे बटाटे सोलून घेतलेले होते ना, त्याचा कीस पाडून घेतलेला आहे. कीस पाडत असताना सुद्धा पाण्यामध्येच कीस पाडायचा आहे, हवेशी संपर्क येऊ द्यायचा नाही. आता हा जो बटाट्याचा कीस मी पाडलेला आहे, हा मिक्सरला फिरवण्याची पेस्ट तयार करून घेणार आहे. आता तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल, जर आपण मिक्सरलाच बटाटा फिरवून घेणार आहोत तर कीस पाडण्याची काय गरज आहे? सोललेल्या बटाट्याचे तुकडे करून मिक्सरला जर फिरवून घेतले तरी सुद्धा पेस्ट तयार होऊ शकते आणि वेळही वाचवू शकतो.
पण त्या पद्धतीने मी बरेच वेळा हे प्रयोग करून बघितलेले आहे. त्यामुळे जे पापड असतात ना ते तळल्यानंतर लाल होतात, कारण त्या पद्धतीमुळे बटाट्यामधले जो स्टार्च असतो ना तो काढला जात नाही आणि स्टार्च जर बटाट्यामध्ये राहिला तर कच्च्या बटाट्यापासून जे पापड आपण बनवतो ना ते लाल होण्याची शक्यता 90% असते. त्यामुळे स्टार्च काढण्यासाठी आपल्याला बटाटा असा किसून घ्यावा लागतो आणि यातला सर्व स्टार्च काढून घ्यावा लागतो. तर इथे मी जवळपास 3 ते 4 वेळा हा किस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता, जोवर या बटाट्यामधलं पांढरं पाणी निघत नाही, स्वच्छ पाणी दिसायला लागत नाही, तोवर हा किस आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. यातला सर्व स्टार्च काढून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाणी बघू शकता, अगदी स्वच्छ दिसते आहे. यातला सर्व स्टार्च निघून गेलेला आहे. हा बटाटा आता आपण मिक्सरला फिरवूया. बटाट्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरला घालायचं, पण ही प्रोसेस आपल्याला खूप झटपट करायची आहे. जास्त वेळ आपल्याला हा बटाटा हवेच्या संपर्कात राहू द्यायचा नाही, नाहीतर बटाटा काळा पडू शकतो. आता साबुदाण्यासाठी जे पाणी आपण वापरलेलं होतं त्यातलं अर्धा कप पाणी उरलेलं होतं, ते पाणी मी बटाटा वाटण्यासाठी वापरते आहे. यापेक्षा जास्त पाणी घालण्याची गरज पडणार नाही, कारण बटाट्यामध्ये सुद्धा पाणी असतं आणि बटाटा जसा तुम्ही वाटाल ना तसाच आपण साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत, जेणेकरून याचा हवेशी संपर्क येणार नाही. एकदा का आपण याला साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये एकत्रित केलं ना तर मग हा बटाटा लाल पडत नाही आणि लगेच आपल्याला एकत्रित केल्यानंतर हे मिश्रण शिजवायला ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता, जे मिश्रण आहे ते मी व्यवस्थित गुठळ्या मोडून एकत्रित करून घेतलेलं आहे. तर कच्च्या बटाट्यापासून जे पापड आपण बनवतो ना ते चवीला खूप छान लागतात, म्हणजे उकडलेल्या बटाट्यापेक्षाही जास्त चविष्ट लागतात. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने उपवासाचे पळीपापड बनवून बघा, खरंच चविष्टही बनतात, खुसखुशीत बनतात, अगदी काचेसारखे पातळ बनतात. तर मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण लगेच मी पातेल्यामध्ये घालते आहे. गॅस मी अजूनही सुरू केलेला नाही. आता पाणी मोजून घेऊया. तर 2 कप पाणी मी वाटत असताना घातलेलं होतं, म्हणजे साबुदाणा आणि बटाटा वाटत असताना 2 कप पाणी घातलेलं होतं. आता उरलेलं 8 कप पाणी मी घालते आहे. ज्या कपनी मोजून साबुदाणा घेतलेला होता त्याच कपनी मोजून हे प्रमाण घालते आहे. म्हणजे 2 कप साबुदाण्यासाठी मी इथे 10 कप एवढं पाणी घातलेलं आहे. प्रमाण अगदी लक्षात राहण्यासारखं सोपं आहे. तर आता मी गॅस सुरू केलेला आहे आणि सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा जोवर उकळी येत नाही. एकदा उकळी आली की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, पण एकसारखं ढवळत राहायचं, कारण साबुदाणा जो असतो ना तो लगेच तळाशी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं ढवळत राहूनच बॅटर शिजवायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही उपवासाचं मीठ घालू शकता किंवा साधं मीठ तुम्हाला चालत असेल उपवासाला तर तेही घालू शकता. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा फुलखार घालायचा, त्यापेक्षा जास्त प्रमाण घालायचं नाही, नाहीतर काय होतं पळी पापड जे असतात ना ते सुकल्यानंतर त्याला चिरा जायला लागतात. तर जो पापडखार असो किंवा बेकिंग सोडा असतो त्यापैकी काहीही तुम्ही वापरू शकता, पण जास्त प्रमाणात घालू नका. आता एकसारखं ढवळत राहून मी याला जवळपास अर्ध्या तासासाठी शिजवून घेते आहे.
तर आता हे मिश्रण परफेक्ट शिजलं आहे की नाही तर हे कसं ओळखायचं, याच्या 2-3 साईन असतात. एक तर आपण चमच्यामधून जेव्हा मिश्रण पाडतो तेव्हा थेंब हळूहळू पडायला लागतात. अजूनही हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं नाही आहे, अजूनही पातळ आहे. आणि शिजल्यानंतर पळीच्या मागील बाजूला जर अशी रेष ओढली ना तर ती एकाला एक जुळत नाही आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे. आता अजून मी याला जवळपास 15 मिनिट शिजवून घेतलेलं होतं. बघू शकता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. छान दणदणून याच्या 5 ते 6 उकळ्या येऊ दिलेल्या आहे. आणि शेवटी थोडं गॅस मोठा केला तरी चालणार आहे. मी हाय फ्लेमवरच छान याला उकळी काढून घेतलेली होती आणि एकसारखं चालवत राहायचं आहे. तर आता दाटसर व्हायला लागलेलं आहे. तसंही हे मिश्रण जे आहे ना आपल्याला पूर्णपणे गार करायचं आहे आणि गार झाल्यानंतर हे परत दाटसर होणारच आहे. कारण हे जे पापड आपण बनवतो आहे ना हे सावलीत बनवतो आहे, उन्हामध्ये सुकवणार नाही आहोत. त्यामुळे जसं जसं हे गार व्हायला लागेल तसं हे परफेक्ट कन्सिस्टन्सीला येऊन जाईल. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता परफेक्ट झालेलं आहे. यामध्ये मी काळ्या मिरीचं जाडसर कूट घातलेलं आहे. तुम्हाला नसेल घालायचं स्किप करू शकता. जिरे जर तुम्हाला उपवासाला चालत असतील तर तुम्ही घालू शकता आणि मिरे तुम्हाला उपवासाला चालत नसतील तर स्किप करा. हे पळी पापडचं मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे की नाही याची अजून एक ओळख आहे, ते म्हणजे कडेला जे मिश्रण लागलेलं आहे त्याचे पापुद्रे सुटायला लागतात, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याचे पळी पापड फाटणार नाही. तर हे पापड जे आहे ना मी सावलीमध्ये बनवते आहे. बरेच जणांकडे फ्लॅटमध्ये ऊन येत नाही, त्यामुळे पापड कसे बनवायचे हा प्रश्न असतो. हे पापड तुम्ही जराही उन्हात न वाळवता बनवू शकता. तर हे सावलीत बनवता येईल असे पापड आहे, त्यामुळे तुम्ही प्लास्टिकवरही बनवू शकता, खूप सोयीचे होतात. तसंही हे जे मिश्रण आहे ना पूर्णपणे गार करूनच प्लास्टिकवर घालायचं आहे, गरम गरम घालण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही गरमही घालू शकता, पण तुम्हाला कॉटनच्या कपड्यावर घालावं लागेल. आणि कॉटनच्या कपड्यावर घालणार असाल तर काय करायचं आहे, कपडा ओला करून घ्यायचा, पिळून घ्यायचा, त्याच्या ज्या घड्या असतात त्या मोडून घ्यायच्या, सपाट करायचा पूर्ण आणि त्यावर पापड घालायचे आणि नंतर कपडा ओला करून पापड सोडवून घ्यायचे. तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि प्लास्टिकवर जर घालणार असाल तर जे मिश्रण आहे पूर्णपणे गार करायचं आणि नंतर घालायचं. पापड बघू शकता मस्त काचेसारखे पातळ झालेले आहे आणि तेलामध्ये घातल्यानंतर बघू शकता मस्त फुलल्या गेलेले आहे. तर हे साबुदाणा आणि कच्च्या बटाट्याचे जे पापड आहे ना ते उकडलेला बटाटा वापरून केलेल्या पापडापेक्षा जास्त चविष्ट, खुसखुशीत होतात, जिभेवर ठेवताच विरघळून जातात. पण हे पापड बनवत असताना काळजी मात्र तितकीच घ्यावी लागते. ज्या महत्त्वाच्या टिप मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यात लक्षात ठेवण्यासारख्या टिप्स म्हणजे सर्वात पहिली, बटाटा सोलून घेतल्यानंतर हवेशी संपर्क येऊ द्यायचा नाही. बटाट्याचा किस पाडल्यानंतर त्यातला सर्व स्टार्च व्यवस्थित काढून घ्यायचा, जोवर पाणी स्वच्छ दिसायला लागत नाही. बटाटा मिक्सरला फिरवल्यानंतर साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये लगेच एकत्रित करून घ्यायचा आणि शिजवायला घालायचा आहे आणि मस्त 45 मिनिटापर्यंत हे बॅटर शिजवून घ्यायचे. परफेक्ट पापड तयार होतील. उपवासाच्या पापडची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटूया, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.